मित्रांनो नमस्कार, ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टरच्या साहाय्याने मक्का पेरल्यानंतर ती प्रत्यक्ष उगवून आल्यानंतर कशी उगवून येते त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी माहिती जाणून घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण ज्यावेळेस मक्काची लागवड किंवा पेरणी करत असतो त्यावेळेस आपल्याला संभ्रम असतात की मक्का दाट होईल किंवा पातळ होईल, तर त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी माहिती जाणून घ्यायची आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, जे लागवडीच्या वेळेस आपल्या मागं एक फार घाई असते, कारण की काय असतं, एक नेमकी पाऊस पडलेला असतो आणि योग्य वेळी योग्य टायमिंगवर मक्काची लागवड होणं किंवा इतर पिकाची लागवड होणं त्याला फार महत्त्व असतं खरीपमध्ये. तर त्यावेळेस पाऊस पडल्यानंतर सगळीकडे मक्काची लागवड चालू होती किंवा कापसाची लागवड चालू होती, त्यावेळेस आपल्याला लेबर अभावाने मिळत नाही. अशा वेळेस शेतकरी मित्रांनो आपल्याला जे इथं बघावं लागतं की आपल्याला उपलब्ध जे साधन आहे त्याचा आपल्याला उपयोग करून त्या ठिकाणी आपल्याला पेरणी किंवा लागवड हे करणं फार गरजेचं असतं. अशा वेळेस आपण ज्या या ठिकाणी पेरणी केली होती ती ट्रॅक्टरच्या साहाय्याने केली होती आणि ती अतिशय चांगल्या प्रकारे अशी उगवून आलेली आहे. शेतकरी मित्रांनो आपण आता या ठिकाणी बघूच आणि इकडं पण एकदम चांगल्या प्रकारे उगवून आलेली आहे. तर सर्व मक्का एकदम चांगल्या प्रकारे उगवून आलेली आहे शेतकरी मित्रांनो. आता ही मक्का उगवून आल्यानंतर आपण जी पेरणी केली होती ते तर तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्याची लिंक पण या ठिकाणी देत आहे परत पेरणी करताना वेळेसची. आणि त्याचनंतर आता उगवून आल्यानंतर प्रत्यक्ष आपल्याला कसा फायदा झालेला आहे त्या संदर्भात आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती घेऊ. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पेरणी केलेली आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे शेतकरी मित्रांनो, पेरणी करत असताना आपल्याला एक गोष्ट बघावी लागते का लेबर कॉस्ट या हा पण फार महत्त्वाचा विषय आहे. ज्यावेळेस आपण लागवड करत असतो त्यावेळेस लेबर लागतात, एक बैलजोडी लागती, त्याच्यानंतर फळी फिरवण्यासाठी परत बैलजोडीची परत आपल्याला आवश्यकता असते आणि हे आणि त्याच्यानंतर खत टाकण्यास खत टाकण्यासाठी सुद्धा आपल्याला लेबर लागतात. असे चार वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला अलग अलग पद्धतीने चार वेळेस आपल्याला काम करावं लागतं. तर यासाठी लेबर कॉस्टिंग फार वाढते. तेच जर काम आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने केलं तर एकाच वेळेस आपल्याला खत आणि बी आणि सरी पाडून त्याच्यावर परत बी टाकणं, बी नंतर खत पडणं, खत पडल्यानंतर ते सगळं झाकून घेणं एकाच वेळेस आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने सहज आणि सोप्या पद्धतीने करू शकतो. त्याची कॉस्टिंग फार जात कमी जाते शेतकरी मित्रांनो. एकरी आपल्याला समजा बाराशे साडेबाराशे रुपये खर्च येतो एवढ्यासाठी, आणि हेच जर आपण लेबरच्या साहाय्याने केलं तर आपल्याला एकरी अडीच हजार रुपयापर्यंत खर्च जातो. हे खर्च जाता आणि वेळ बघता तर आपण हे खर्च आणि वेळेचा अभाव वेळेच्या अभावी आणि योग्य वेळी लागवड व्हावी यासाठी आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने या ठिकाणी लागवड केली. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांची जी संभ्रम असतो मक्का ट्रॅक्टरच्या साहाय्याने कशी उगून येते तर ते प्रत्यक्ष आपण या ठिकाणी बघू. तर या ठिकाणी मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतो शेतकरी मित्रांनो, प्रत्यक्ष आता ही उगून कशी आलेली आहे आणि हे पण तुम्हाला आता या ठिकाणी मी दाखवत आहे. शकतो शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता ही जी मक्काची लागवड झालेली आहे ती अतिशय योग्य पद्धतीने झालेली आहे आणि तुम्हाला मी ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतो एकदम चांगलं आठ आठ इंचावर हे दाणे पडलेले आहे. काही थोडेफार ठिकाणी दाणे उगले नसतील तर ते पण आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आता आपण ही जी केलेली लागवड आहे मक्काची पेर ती आपण या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने केलेली आहे.
अतिशय चांगल्या प्रकारे उगवण झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याचनंतर आपण पेरणी केल्यानंतर ज्या चांगल्या प्रकारे ओल होती त्यामुळे त्या ठिकाणी आपण ॲट्राझिनचा वापर केलेला आहे. त्याचा वापर केल्यामुळे या ठिकाणी कुठल्या प्रकारचं तणही दिसत नाही आपल्याला. आता ही मक्का जी आहे तर दहा दिवसाची झालेली आहे या ठिकाणी. तर आपण अशा पद्धतीने या ठिकाणी मक्काची पाहणी करत आहोत शेतकरी मित्रांनो. तुम्हाला ही मक्काची पेरणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने कशी वाटली ते कमेंटमध्ये मला जरूर सांगावं. ही जी पंधरा दिवसाची अं, जी मक्का दिसत होती त्यानंतर आज परत पंधरा दिवसानंतर ही अशा पद्धतीने आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे अं, उगवलेली आहे आणि एकदम व्यवस्थित अं, प्रकारे मक्का पण वाढत आहे. जास्त दाट किंवा पातळ पण झालेली नाही मक्का, अतिशय योग्य पद्धतीने पेरली गेलेली आहे छोट्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने, त्यास आपण या ठिकाणी बघू शकतो. तर आपला ट्रॅक्टरच्या साहाय्याने चांगल्या पद्धतीने आपण मक्का पेरू शकतो शेतकरी. हेच आज हा व्हिडिओ दाखवण्यामागील उद्देश होता. धन्यवाद.